गणेश नाईक यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने चिंतन पर आयोजित केलेल्या विविध अंगी एकशे एक सेवा सामाजिक उपक्रमाच्या अंतर्गत कार्यक्रमाचा समारोप व मंत्री गणेश नाईक यांच्या सुवर्ण वर्ष अविरत कार्याचा गौरवार्थ वाशी सिडको एक्झिबिशन सेंटर सभागृहात वनमंत्री गणेश नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या दिमाखात संपन्न झाला यावेळी सामाजिक पंधरवडा उपक्रमातील माहिती व छायाचित्र स्मरणिकेचे प्रकाशन वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते झाले तसेच शंभरहून अधिक पूर्ण झालेल्या ज्येष्ठ नागरिकांची धान्याने करून आला हे अन्नधान्य सामाजिक संस्था आणि गरजवंतांना वाटप करणार असल्याचे उपक्रमाचे संयोजक निशांत भगत व संदीप भगत यांनी आपल्या मनोगतातून सांगितले निशांत भगत संदीप भगत आणि त्यांच्या सर्व टीम एक उपक्रम केले त्याच्यामध्ये शैक्षणिक विभाग आरोग्य विभाग क्रीडा संस्कृती शेतकरी वृक्षरोपण पर्यावरण असं एकी क्षेत्र ठेवलेलं नाही की ज्या क्षेत्रातल्या लोकांना त्यांनी साथ घातलेली आहे त्याच्या अडचणीत ओळखण्याचा प्रयत्न नाही दिव्यांगांसाठी सुद्धा सी मध्ये जाऊन त्यांच्या अडचणी समजून घेत एकूणच मला या गोष्टीची कल्पना नव्हती इथं आल्यानंतर मला समजलं की अशा प्रकारचा पंधरा वडा सेवा पंधरा देशामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या करता देशाच्या प्रत्येक गाव खेड्यामध्ये वाड्या वस्त्यांमध्ये तालुका जिल्हा मोठ्या शहरांमध्ये हे उपक्रम चालू आहेत परंतु नवी मुंबईमध्ये दशरथजी भगत निशांत भगत आणि संदीप भगत यांनी माझ्या वाढदिवसानिमित्तानं हा पंधरवाडा त्याने साजरा केला त्यामध्ये इतका मोठा मी नाहीये परंतु प्रेम त्यांचा हे आघात आहे भविष्य काळामध्ये प्रत्येक वार्ड मधल्या कार्यकर्त्यांनी पुढच्या वर्षी माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर असा सेवा सप्ताह सेवा पंधरवाड असला तरी साजरा करावा अशी माझी इच्छा आहे मी सगळ्यांना तशा करता प्रेरित करी वास्तविक पाहता सन्मान्य श्री गणेशजी नाईक साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पंधरा सप्टेंबर ते तीस सप्टेंबरपर्यंत जो एक शंभर उपक्रम शेवाबाई उपक्रमाचा एक संकल्प होता तो आम्ही एकशे एक, एक उपक्रम स्व्य उपक्रम पूर्ण केलेला आहे आणि या या ठिकाणी आम्हाला आनंद आहे की सन्मान्य नाईक साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही जनतेला काहीतरी दिलं पाहिजे जनतेचा सन्मान का केला पाहिजे जनतेला जनतेमध्ये जाऊन जे जनतेची सेवा केली पाहिजे मग तो पर्यावरण असेल तर शिक्षण असेल आरोग्य असेल धार्मिक क्षेत्र असेल वीज सगळी क्षेत्र असतील त्या क्षेत्रामध्ये आम्ही गेलो पाहिजे आणि आम्ही गेलो त्याचा आम्हाला आनंद आहे नाईक साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा सेवाभावी शंभर उपक्रमांचा पंधरावडा साजरा करत असताना त्याचा समारोप जो आहे तो कसा असावा नाईक साहेबांना काय अपेक्षित आहे तर नाईक जे अपेक्षित होतं त्या पद्धतीने एकशे एक कार्यक्रम तर राबवलेत पण त्याचा समारोप जो करायचा होता त्याच्यामध्ये आम्ही जे ज्येष्ठ नागरिक ज्यांचा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत अशा प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाचा या ठिकाणी अन्नधान्याने तुला करून तो आपल्या या विभागातील वारकरी वारी वार जे वारीला जातात अशा वारकऱ्यांना ते अन्नधान्य आम्ही वाटप करणार आहोत त्यासोबतच मातृसदन नावाचं जे वृद्धाश्रम आहे त्या ठिकाणी त्या अन्नधान्य वाटप त्या ठिकाणी होणार आहे त्यासोबतच नाका कामगार मध्ये नाका कामगार म्हणून काम करणार नाकावर बसलेली जे कामगार आहेत त्यांच्या घरापर्यंत पोचून तो, तो अन्नधान्य आम्ही त्यांना वाटणार आहोत तसेच आपल्याला माहिती आहे की पालघर जिल्ह्यामध्ये जे आदिवासी विद्यार्थी ज्या ठिकाणी शिक्षण घेतात मोकाडा मोकाडासारख्या ठिकाणी तिथं जाऊन आम्ही त्या विद्यार्थ्यांमध्ये त्या शाळेला आम्ही हे अन्नधान्य देणार आहोत त्यासोबतच आपल्याला माहित आहे की आपल्या शहरातले असे कचरा वेचक किंवा जे गरजवंत आहेत कचरा वेचक बोलण्यापेक्षा जे गरजवंत आहेत अशा गरजवंतांना तो अन्नधान्य वाटणार आहोत अशा पाच ठिकाणी जसा मागाशी मी उल्लेख केला अशा प्रत्येकाला त्या अन्नधान्याचं वाटप हे आम्ही करणार आहोत आणि आदरणीय आदरणीय गणेशजी साहेब यांना अपेक्षित असलेले कार्य हे समाज उपयोगी हो कार्य हे मागच्या पंधरा दिवसात आम्ही राबवले याच्यामध्ये शंभरहून अधिक कार्यक्रम करत असताना प्रत्येक घटक जो घटक या शहराला कुठल्या कुटला ते ना कुठल्या तरी पद्धतीनं सेवा देण्याचा प्रयत्न करतोय अशा घटकांना आम्ही त्या ठिकाणी त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांचा सन्मान केला त्यांचा सत्कार केला त्यासोबतच परवर पर्यावरणाच्या हिशोबाने आम्ही पर्यावरणाला अपेक्षित असलेले त्या ठिकाणी वृक्षरोपण केलं स्वच्छता अभियान राबवलं त्यासोबतच आपल्याला माहिती आहे की या शहरामध्ये राहणारा घटक ज्याला अपेक्षित आहे की ज्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे असा शासकीय कर्मचारी असेल किंवा खेळाडू असेल अशा लोकांचाही सन्मान त्या ठिकाणी केला म्हणजेच एकूण एक या प्रभागातल्या समस्या या शहरातल्या समस्या आणि शहरे पर्यावरणाच्या हिशोबाने जे कार्य करता येईल ते सर्व कार्य या पंधरा दिवसामध्ये शंभर उपक्रमांपेक्षा अधिक कार्यक्रम घेऊन त्या ठिकाणी आम्ही राबवलेले आहेत आणि अनेक असे काही विषय जे शहराला अपेक्षित असतील जसं पंच्याण्णव गावांमध्ये मंदिरांची जागा आजही ती त्यांच्या नावावर नाही किंवा त्या ट्रस्टच्या नावावर नाही तर त्याचंही निवेदन त्याच्यामध्ये जोडलेलं आहे धार्मिक कार्यक्रम म्हणून त्याच्यामध्ये आम्ही जोडलं अशा जमिनी या त्या त्या ट्रस्टला मिळाव्या अशा पद्धतीने निवेदनाच्या का स्वरूपात काही आम्ही ही कामं याच्यामध्ये घेतलेली आहेत